नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. काय नाही भावानं बहिणो, काय आहे, गॅसची टाकी भरा गेलतो दाजी. अहो 9 वाजता जाऊन बसलोय डांबरीला, आता 11:30 वाजल्यात, तरी बी अजून गॅसची गाडी याय नाही. शेवट गावात जाऊन फोन लावला त्याला, म्हणला बाबा कवाशी घेणार आहे गाडी, कवर बसायचं इथं. हा आता एवढा कालच टाकी जोडली, काल गॅस संपला होता आपला. आणि म्हणलं कसं आहे पावसा पाण्याची टाकी भरून घ्यावा म्हणून मग गेलतो गॅसची टाकी घेऊन रस्त्याला जाऊन बसलो. ऊन लागत आहे मरणाचं तिथं रस्त्याच्या कडेला बसल्यानंतर कटाळलो वैतागलो. हा आता तुम्ही सांगा, 9 वाजता गेलेले, 10 आणि 11 आणि 11:30, जवळजवळ 2.5 तास बसलो ना मी तिथं डाबरीला. हा कटाळलो बसून बसून. चालू काम आता तुम्हाला सांगतो, इथं मुरम पुढं शेडच्या पुढं आता मिस्त्री बी नाही आलं ती आज. काल वाट बघितली, आज बी नाही. फोन लावला तर म्हणला माझं घरचं काम चालू आहे, काय JCB आलोय, पाईपलाईन उतरायची चाललेली स्वतःची. आणि मग काय बाबा पण आज बी कॅन्सल झालं ती, म्हणलं आज होईल, दरवाजे बसून होईन, जाळी वेल्डिंग होईन, पण कशाचं काय आलंय बाबा बहिण. हा आता तेवढ्या वाचून राहिलंय का नाही. आता आज तालुक्याला जायचं होतं आपल्याला, काल बी कॅन्सल झालं, आज बी कॅन्सल झालं जायचं. म्हणलं कामात काम होऊन जाईल ना. तर काय सगळं आडवंच येत आहे बघा, कुठलंच काय काम नाही. काल दाजीने दिवसभर आराम केला, काही नाही काम केलं. तेवढं ऊन उतरलं 4 वाजता आणि मुरुम जरा उचलला पुढचा, खांदला मुरुम जरा. आता रॅम असा बनवायचा आहे ना, तुम्हाला काल दाखवलं बघा मी. ते रॅम बनवायसाठी पुढचा मुरुम सपाटीकरण चाललंय. इथं जो खड्डा आहे पलीकडचा तो बारायचा चाललेला आहे दाजीचा. आता दिवसभर तर काय काम करता येत नाही उन्हाचं, मरणाचं ऊन. असं वाटतं की आता लय धपा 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 मोठाला पाऊस येते आणि असंच गरम होतंय बघा दिवसभर. हा आणि घराच्या बाहेर निघता येईना उन्हाचं. काल विचारच नाही केला, मग जाऊ दे म्हणलं. गेला काल दाजीचा बघ दिवस. आता आज बी तसंच होतंय का काय, म्हणला येतोय 4-5 वाजता, त्याचं काम झाले हो. मग आज बी काय नक्की दिसत नाही बघा त्याचं. आता ही काय सारी सरंजामी आतमध्ये ठेवून दिली. आता एवढ्यात तिकडून आलो डांबरं कटाळून कटाळून रोडच्या कडेला टाकी ठेवली. त्या गॅसवाल्याला फोन लावला, म्हणला गाडी भरती अजून. आता गाडी भरती म्हणल्यानंतर बाबा म्हणलं इथं आल्यानंतर तरी हारणा दी नाही तर मिस कॉल तरी दी माझ्या मोबाईलला. हा कटाळून कटाळून गेलो बसून. हो का गॅसचं पुस्तक कोणतंही उज्ज्वला, उज्ज्वला पुस्तक आहे उज्ज्वला.
दोन पुस्तकं आहेत, दाजीचं बी आहे एक, दाजीच्या नावावर एक आहे आणि तिच्या नावावर एक आहे, दोन आहेत. ही तिच्या नावावर आहे. दोन पुस्तकं, दोन गॅसच्या टाक्या, डबल टाकी ना आपल्याकडं, मग दोन पुस्तकं. आता आपल्याला लयच खोकला सुटला गाड्या.
इकडं बसायचं ना पप्पा, ठसका उठतो.
स्वयंपाक चाललाय पिलूचा.
बाहेर बसा 2 मिनिटं पप्पा.
काय नाही, खिडक्या उघडल्या, अजून फॅन चालू आहे, त्याच्यामुळे उलटा ठसका लागणारच. पाणी वाटल्यावर ठसका बंद होणार लगेच. वा फॅन चाललाय फॅन, तरी बी दिवा इजला नाही बाबांना बहिणी. सकाळी दिवा लावलेला आहे लवकर, 7 वाजता पूजा केलेली आहे दाजीनी. फॅन चालू आहे, बांग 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 फॅनचा आवाज येत असेल तुम्हाला, तुम्हाला दाखवतो. बघा दिवा आहे का, दिसतोय का दिवा कोपऱ्यात? असा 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 करतोय. त्याचं काय सांगता येत नाही बाबा, पण अजून काही येत झालं नाही. कवा लावलेला 7 वाजता दिवा, आता 11:30 वाजलेले आहेत. जोपर्यंत तेल संपत नाही तोपर्यंत संपणार नाही तो. झाला ठसका बंद झाला. आता काय आहे, इथं म्हणलं आपलं चिचा खाली बसावा आणि आपलं गॅसवाल्याची वाट बघत बसावा. गाडी दिसली की आपल्या गाडीला दांडा हाणायचा, निघायची रस्त्याच्या कडेला, मग टाकी भरून आणायची. म्हणलं तिथं उन्हात बसण्यापेक्षा आपलं इथं सावलीला तिथं खाली बसू, आहे का नाही? तिला बघून तरी एक पाणी मला उचलून पिऊन दे. <coughs> ताण लागली मरणाची मस्त, तिथं कोरड पडली मला बसून बसून. बाटल्या ठेवलेल्या का इथं?
पाणी फक्त थंड आपण उन्हाळ्यातच पितो, परत नाही. आता मला म्हणतात उन्हाळ्यातच पितात दाजी पाणी थंड, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात कोण कवा पित? सर्दी व्हायची का? <laughs> खरं आहे तुमचं. गावा चपात्या नाही करीत
नाही मग म्हणली
भाकरी, बाजरीची भाकर चवदार लागते बाबा ना बहिण खायला. आणि अशी पातळ कालवण म्हणा ना, काल तर तुम्हाला सांगतो काय तुरीचं कालवण, बाजरीची भाकर आणि काय ही चटणी, शेंगदाणे चटणी. लय भावानं बहिण काल तुम्हाला सांगतो जी जेवलो ना, तुम्हाला सांगतो परत संध्याकाळी संध्याकाळी जेवलो का तरी अजिबात जेवण नाही संध्याकाळी. फुल जेवण केलं फुल, परत आपली इच्छाच नाही झाली बुवा संध्याकाळी जेवायची. हा आता आज बी भावानं बहिण बाजरीची भाकर पापड भाज बरं का तुम्ही.
हा.
काल नव्हतं लोणचं, लोणचं बी आहे, आता काय टेन्शन नाही भावानं बहिण. अयो अजून ते हलिलो नाही, खाली काढावं लागन ती लोणच्याचं खाली काढावं लागणार आहे हलवायसाठी. बरं 2च मिनटं भावानं बहिण, बरं झालं दे ना आलं ते लोणचं आहे ना, हलवतो मी जरा. आता 2-3 दिवस झाला हलवायचं चाललंय बरं का हे काम हे ह्याचं. काल बी याच्यात मसाला मीठ टाकलं परत. तर हो का लोणचं जवळून दाखवतो जरा तुम्हाला. लोणचं वास काय भारी खमंग सुटलाय बाबा ना बहीण, काय सांगायचं तुम्हाला. सगळं मोठ्या ह्यानी आहे ना. आओ
लोणचं काढलंय काय खाली?
हा
त्या मामाला त्यांना लोणचं द्यावं.
देऊ का?
मामा, एखादा डबा घेऊन जा लोणचं आणाय.
मग कढई घेऊन जा. अगं लय भारी झालं या. हो, तुला व्हिडिओ कॉल असता तर दावलं असतं बघ मी. व्हिडिओ कॉल वर दावलं असतं व्हिडिओ कॉल.
जसं लागन त्यांना तसं आपण देऊ. रोजची रोज का नाही येणार खायला, पण तिकडे असं ठेवलं म्हणजे खराब होईल ना त्यांच्याकडे.
असती जवळ
खायापुरतं द्यायचं मग रोजची रोज.
लोणचं कोण दिलं असतं? मी लय केलंय. एक पातीच केलंय.
मसाला सगळा एकत्र झालाय बरं का. ओके झालंय, एकदम भारी झालंय, वासलंय खमंग सुटलाय. देऊ का आता ठेवून भावानं बहिणी खालेलो आता ही खात्यान 2-4 दिवस होईल. रोजच्या 2 फोडे म्हणा तर 2-4 दिवस जाईल ना. सकाळ संध्याकाळ मध्ये तरी 2-3 दिवस जाईल.
इतक्या थोडी, इतक्या थोडी पप्पा.
जरा शिवणे नेऊन ये आणि ती प्लेट मा घेऊन ये इकडं. आता ही वर पोट्या माळावर ठेवतोय बाबा बहिणी.
तुला दावती लोणचं. पिले. आणखी मोठी वाटत. अगं लय खमखमाट सुटलाय त्याचा.
चला ठेवू का भावानं बहिणी वर मग आता.
काय नाही बा, बघत आहे काय बी बघितलं बाबा ना बहिण, काय बेत आहे काय नाही. हो, तर आता बेत काय तुम्हाला दाखवता येणार नाही बाबा ना बहिण. काय आता दाजी डांबरेला जाऊन आपल्याला बसावं लागेल, त्याला एकदा फोन करावा लागेल कुडशी आलाय काय. आता गॅसच्या टाक्या वाट्या काय म्हणा देत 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 यायचं म्हणलं जरा भरपूर टाइम लागेल. आता मला सांगितलं एक तासभर लागेल, मी आता अर्धा तास झालं आलेलो इथं बसलेलं म्हणायचं. अर्धा तास कशाचं, 15-20 मिनटं झाली असते जास्तीत जास्त, 15च मिनटं झाली असते. मग वाटेत यायचं मग अजून तासभर लागेल, मग 2 तास कंप्लीट लागणार त्याला इथपर्यंत यायला. बरं चला जाऊ द्या, बेत आहे ना बाबा ना बहिण, दुपारी जेवायच्या वेळेस जमलं तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवीन, आहे का नाही. तर चला भावानं बहिण, दुसरी गोष्ट म्हणजे विसरलो, तर भावानं बहिण मसाला बंद नाही. सर कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर नक्कीच ऑर्डर करा. नंबर एकदा परत एकदा सांगतो, 9822208582 आणि 7666602746 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि मसाला ऑर्डर करा. जरी आपला फोन नाही लागला तरी व्हॉट्सअपला मेसेज टाकायचा, आम्हाला मसाला पाहिजे म्हणून. तिथं तुम्हाला प्राईस सांगितलं जाईल, सगळं सांगितलं जाईल. चला मग बाय बाय सगळ्यांना.